नमस्कार. श्री शिवमहापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक पस्तीस. दोनशे तीन महागर्त महान आकाशरूप. दोनशे चार सिद्ध वृंदार वंदिता सिद्ध आणि देव यांच्या समूहांकडून वंदित. दोनशे पाच व्याघ्र चर्मांबराहा व्याघ्र चर्मरूपी वस्त्र परिधान करणारे. दोनशे सहा व्याली सर्परूपी भूषणे धारण करणारे. दोनशे सात महाभूतः कालत्रयी नष्ट न होणारे महत्व तत्वरूप. दोनशे आठ महानिधीही सर्वांना सामावून घेणारे महान निवासस्थान. दोनशे नऊ अमृताशः स्वात्मानंदरूपी अमृताचे पान करणारे, ज्यांची आशा कधीही विफल होत नाही असे अमोघ संकल्प. दोनशे दहा अमृतवपुः ज्यांचा देह कधीही नष्ट होत नाही असे नित्य विग्रह. दोनशे अकरा पांचजन्य पाचजन्य नामक शंख स्वरूप. दोनशे बारा प्रभजन्नः वायुस्वरूप संहारकारक. दोनशे तेरा पश्चविशिंती तत्वस्थाः प्रकृती महतत्व अहंकार चक्षु श्रोत्र घ्राण रसना त्वक वाक पाणी पायु पाद उपस्थ मन शब्द स्पर्श रूप रस गंध पृथ्वी जल तेज वायू आणि आकाश या चोवीस जडतत्वांसहित पंचवीसाव्या चेतन तत्वात म्हणजेच पुरुषात स्थित असलेले. दोनशे चौदा पारिजातः कल्पवृक्ष स्वरूप. दोनशे पंधरा परावराः कारण कार्य स्वरूप ब्रह्म आणि जगतरूप. दोनशे सोळा सुलभाः नित्य चिंतन करणाऱ्या एकनिष्ठ श्रद्धाळू भक्तांना सहजतेने प्राप्त होणारे. दोनशे सतरा सुव्रतः उत्तम व्रताचे आचरण करणारे. दोनशे अठरा शूरः पराक्रमी. दोनशे एकोणीस ब्रह्मवेदनिधीः ब्रह्म आणि वेद यांचे प्रकट होण्याचे स्थान. दोनशे वीस निधीही जगतरूपी रत्नाचे उत्पत्ती स्थान. दोनशे एकवीस वर्णश्रमगुरुः वर्णाचे आणि आश्रमांचे गुरु. दोनशे बावीस वर्णीही ब्रह्मचारी. दोनशे तेवीस शत्रुजिता अंधकासुरादी शत्रूंना जिंकणारे. दोनशे चोवीस शत्रुतापनः शत्रूंना ताप देणारे. दोनशे पंचवीस आश्रमः सर्वांचे विश्रामस्थान. दोनशे सव्वीस क्षपणः भक्तांच्या पापांचा किंवा त्यांच्या जन्म मृत्यूरूप कष्टांचा समूळ नाश करणारे. दोनशे सत्तावीस क्षामः प्रलय काळात प्रजेला क्षीण करणारे. दोनशे अठ्ठावीस ज्ञानवानः नित्य ज्ञानयुक्त. दोनशे एकोणतीस अचलेश्वराः पृथ्वी पर्वतादी स्थावर पदार्थांचे स्वामी. दोनशे तीस प्रमाणभूतः नित्यसिद्ध प्रमाणरूप. दोनशे एकतीस दुर्देयः मोठ्या कष्टाने जाणण्यायोग्य. दोनशे बत्तीस सुपर्णाहा गरुड रूप वेदमय सुंदर पंखांनी युक्त. दोनशे तेहतीस वायुवाहनाहा आपल्या आज्ञेने वायूला प्रवाहित करणारे. दोनशे चौतीस धनुर्धराहा पिनाकधारी. दोनशे पस्तीस धनुर्वेदाहा धनुर्वेद जाणणारा. दोनशे छत्तीस गुणराशीही अनंत कल्याणमय गुणांची रास. दोनशे सदोतीस गुणकारहा योग सांख्य तप विद्या विधी क्रिया ऋतू सत्य दया अहिंसा श्रेष्ठमती क्षमा ध्यान ध्येय दम शांती विद्या धृती कांती नीती प्रथा मेधा लज्जा दृष्टी सरस्वती तुष्टी पुष्टी क्रिया प्रसाद प्रतिष्ठितता आदी सद्गुणांची खाण. दोनशे अडोतीस सत्य सत्यस्वरूप. दोनशे एकोणचाळीस सत्यपराहा सत्यपरायण. दोनशे चाळीस अधीनहा दीनताररहित नित्य संतुष्ट. दोनशे एक्केचाळीस धर्मांग धर्ममय शरीर असलेले. दोनशे बेचाळीस धर्मसाधनाहा धर्माचे अनुष्ठान करणारे. दोनशे त्रेचाळीस अनंत दृष्टी असीमित दृष्टी असणारे. दोनशे चव्वेचाळीस आनंद अत्यंत सुखस्वरूप परमानंदमय. दोनशे पंचेचाळीस दंडहा दंडस्वरूप दुष्टांना शासन करणारे. दोनशे शेहेचाळीस दमयिता गर्विष्ठ किंवा अनावर दानवांचे दमन करणारे. दोनशे सत्तेचाळीस दमाहा दमन इंद्रिय निग्रह स्वरूप. दोनशे अठ्ठेचाळीस अभिवाद्य सर्वांनी प्रणाम करण्यायोग्य. दोनशे एकोणपन्नास महामायाहा मायावी असणाऱ्यांनाही मोहित करण्यास समर्थ असलेले असे महामायावी. दोनशे पन्नास विश्वकर्म विशारदाहा विश्वनिर्मिती आणि विश्वातील सर्व व्यवहार करण्यात अत्यंत कुशल. दोनशे एक्कावन्न वितरागहा पूर्णपणे विरक्त. दोनशे बावन्न विनीतात्मा मनापासून विनयशील. दोनशे त्रेपन्न तपस्वी तपश्चर्यापरायण. दोनशे चोपन्न भूतभावनाहा भूतमात्रांना उत्पन्न करणारे तसेच त्यांचे रक्षण करणारे. दोनशे पंचावन्न उन्मत्त वेश वेड्यासारखा वेश धारण करणारे. दोनशे छप्पन्न प्रच्छन्नहा मायेच्या पडद्यात लपलेले गूढरूप. दोनशे सत्तावन्न जितकामहा कामदेवाला जिंकणारे. दोनशे अठ्ठावन्न अजितप्रियाहा भगवान विष्णूंना प्रिय असलेले. दोनशे एकोणसाठ कल्याण प्रवृत्ती कल्याणकारक स्वभाव असलेले. दोनशे साठ कल्पहा सामर्थ्यवान. दोनशे एकसष्ट सर्व लोक प्रजापतीही सर्व लोकातील प्रजांचे पालन करणारे. दोनशे बासष्ट तरस्वी भक्तांचे रक्षण करण्यात अत्यंत वेगवान. दोनशे त्रेसष्ट तारकाः भवसागरातून तारून नेणारे उद्धारक. दोनशे चौसष्ट धीमान श्रेष्ठ ज्ञानाने युक्त विशुद्ध बुद्धी असलेले. दोनशे पासष्ट प्रधानः सर्वश्रेष्ठ. दोनशे सहासष्ट प्रभुः सर्वसमर्थ स्वामी. दोनशे सदुसष्ट अव्ययः अविनाशी. दोनशे अडुसष्ट लोकपालः सर्व लोकांचे रक्षण करणारे. दोनशे एकोणसत्तर अंतर्हितात्मा अंतर्यामी वसलेले आत्मरूप. दोनशे सत्तर कल्पादी कल्पाचे आदिकारण. एक दोनशे एकाहत्तर कमलेक्षणः कमळासमान नेत्र असलेले. दोनशे बहात्तर वेदशास्त्रार्थ तत्वज्ञः वेद आणि शास्त्रांचा अर्थ आणि त्यांचे तत्व जाणणारे. दोनशे त्र्याहत्तर अनियमः नियंत्रणरहित. दोनशे चौऱ्याहत्तर नियताश्रयः सर्वांचे सुनिश्चित आश्रयस्थान. दोनशे पंच्याहत्तर चंद्राः चंद्ररूपाने आल्हादक. दोनशे शहात्तर सूर्यः लोकांना कर्माची प्रेरणा देणारे आदित्य स्वरूप. दोनशे सत्याहत्तर शनिः शनेश्वर रूप. दोनशे अठ्ठ्याहत्तर केतुः केतू नामक ग्रह स्वरूप. दोनशे एकोणऐंशी वरांग सुंदर शरीर असलेले. दोनशे ऐंशी विद्रुमछवी पोवळ्यासारखे लाल अंगकांती असलेले मंगळ स्वरूप. दोनशे एक्क्याऐंशी भक्तिवश्यः भक्तीने भक्तांच्या अधीन होणारे. दोनशे ब्याऐंशी परब्रह्म परमात्मा. दोनशे त्र्याऐंशी मृगबाणार्पणाः मृगरूपधारी यज्ञावर बाण चालवणारे. दोनशे चौऱ्याऐंशी अनघाः निष्पाप. दोनशे पंच्याऐंशी आद्रिही सुमेरू आदी पर्वत स्वरूप. दोनशे शहाऐंशी अद्रालयाः कैलास मंदर आदी पर्वतांवर निवास करणारे. दोनशे सत्याऐंशी कांताः सर्वांना प्रिय असलेले. दोनशे अठ्ठ्याऐंशी परमात्मा परमेश्वर. दोनशे एकोणनव्वद जगद्गुरुः सर्व जगाला हितोपदेश करणारे गुरु. दोनशे नव्वद सर्व कर्मालयाः सर्व कर्मांचे आश्रयस्थान. दोनशे एक्क्याण्णव तुष्टः नित्य संतुष्ट. दोनशे ब्याण्णव मंगल्याः मंगलकारक. दोनशे त्र्याण्णव मंगलावृत्ताः मंगलमय शक्तींनी युक्त. दोनशे चौऱ्याण्णव महातप महातपस्वी. दोनशे पंच्याण्णव दीर्घतपाः दीर्घकाळ तपश्चर्या करणारे. दोनशे शहाण्णव स्थविष्टः अत्यंत स्थूल. दोनशे सत्त्याण्णव स्थविरो ध्रुवः अतिप्राचीन आणि अत्यंत स्थिर. दोनशे अठ्ठ्याण्णव आहाः संवत्सराः दिवस आणि संवत्सर आदी कालारूपांनी स्थित असलेले अंशकाल स्वरूप. दोनशे नव्याण्णव व्याप्तीही सर्वत्र व्यापक स्वरूप असलेले.
तीनशे प्रमाणम प्रत्यक्षादी प्रमाणस्वरूप. तीनशे एक परमम तपाः उत्कृष्ट तपश्चर्या स्वरूप. तीनशे दोन संवत्सरकराः संवत्सरादी कालचक्राचे प्रवर्तक. तीनशे तीन मंत्रप्रत्ययाः वेदादी मंत्रांनी प्रतीत होणारे.